दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे भाव अचानक पडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा संताप व्यक्त झाला. उबाठा गटाच्या तालुक्यातील जिल्ह्यातील पदाधिकारी आणि निफाड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अधिकाऱ्यांनी उपस्थित राहून शेतकऱ्यांच्या सह्या घेत सरकारवर निषेध व्यक्त केलाय.
मोदीजी आले अच्छे दिन काय आलेच. ही अत्यंत वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्याची. देशाचे पंतप्रधान विदेशात फार मोठे मोठे दौरे करतात, चार दिवस जातात, आठ दिवस जातात, दहा दिवस जातात. तिथे त्यांचं फार मोठं आदरातिथ्य होतं, फार कोट्यावधींचा खर्च होतो. देशाच्या पंतप्रधानांना विनंती आहे, एकदा Nashik च्या Nashik जिल्ह्यामध्ये निफाड तालुक्यात शेतकऱ्याच्या मार्केटमध्ये येऊन शेतकऱ्याच्या कांद्याच्या परिस्थितीसाठी त्याचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान साहेब तुम्ही एक दौरा केला तर फार बरं होईल. तुम्ही गरीब असाल, तुमच्या सरकारमध्ये तुमच्या तिजोरीत पैसे नसेल तर तुमच्या राज्यात आमच्या कांद्याला फार उत्कृष्ट भाव मिळतो, लोकवर्गणी करतो, तुमच्या खर्चाचे पैसे आम्ही पुरवतो. पण मोदी साहेब एकदा बांधावर येऊन शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे पाहून जा. हे लेकरू आज मार्केटमध्ये आलंय, त्याला विचारलं शेती करशील का, तो म्हटला नाही करणार. ही पुढची पिढी आहे साहेब, जर यांनी शेती करणं सोडून दिलं ना तर तुम्ही काही जाहिरातीचे बॅनर खाणार नाही आहात.
तालुक्यामध्ये पिंपळगाव बाजार समिती आणि लासलगाव बाजार समिती सगळ्यात मोठ्या बाजार समित्या आशिया खंडातील आहे. कांदा उत्पादक शेतकरी सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या भागामध्ये कांदा पिकवला जातो, परंतु या शेतकऱ्यांचं मरण हेच सरकारचं धोरण आहे. कारण आज कांदा तुम्ही बघितलं, एक रुपये किलो खात, सात रुपये किलो चांगला कांदा, अतिशय दुर्दैवी परिस्थिती शेतकऱ्यांना ओढवलेली आहे. निवडणुकीच्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, हे आश्वासन त्यांनी दिलं. आता कुठं गेले ते? आता मराठवाड्यामध्ये पुराचं संकट आहे, आपल्याकडेही आलेले आहे, अतिवृष्टी झालेली आहे, सगळं अतिशय सगळीकडे शेतकरी पिचला असताना, त्यांना आधार देण्याची गरज असताना या ठिकाणी शेतकरी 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 हितासाठी कुठलेही पावलं उचलताना सरकार या ठिकाणी दिसत नाहीये. खरं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा ताई फारच अवघड आहे. कांद्याला उत्पादक कांद्याला उत्पादन खर्च बारा पंधरा रुपये येतो, म्हणजे किमान कांद्याला अडीच ते तीन हजार रुपये भाव मिळाला तर शेतकऱ्यांना काहीतरी थोड्याफार दोन रुपये मिळू शकतात.
खरं तर आज या निफाडच्या मार्केटमध्ये आम्ही सर्वजण या ठिकाणी आहोत. शिवसेनेच्या वक्त्या म्हणून ज्यांचं नेहमीच काम राहिले अशा प्रियंकाताई जोशी या ठिकाणी आलेले आहेत. तालुका प्रमुख आदरणीय खंडूभाऊ बोडके आहे, भूषणजी मुळाने वाघ, महेशजी आगळे, दत्तूभाऊ भुसारे आणि मी स्वतः युवा सेनेचा जिल्हा प्रमुख विक्रम रतवे. खरं तर एक शेतकरी म्हणून आज मार्केटमध्ये या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलो. शेतकऱ्यांची कांद्याची जी परिस्थिती या ठिकाणी आज बघितली, चांगला कांदा एकदम सुपर क्वालिटीचा त्याचा भाव आहे सातशे रुपये आणि जे खाद वगैरे गोलटी आहे त्याचा भाव आहे शंभर रुपये. म्हणजे तो कांदा एक रुपया किलो आणि चांगला कांदा सात रुपये किलो. मला असं वाटतं चहा सुद्धा दहा रुपयाला त्या ठिकाणी भेटतो. आणि आपण बघितलं विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसामुळे जे नुकसान झालं त्या ठिकाणी एक शेतकरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी भेटीला गेले आणि शेतकऱ्यांनी विचारलं तुम्ही काय मदत देणार आहे, तर ते शेतकऱ्याला म्हणाले तुम्ही राजकारण करू नका. अहो तुम्हीच तर मुख्यमंत्री साहेब म्हटले होते शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, योग्य वेळ आल्यावर तुमचा आम्ही कर्जमाफी देऊ आणि तुम्हाला सातबारा कोरा करून देऊ.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी निफाड बाजार समितीमध्ये युवासेना राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य कृषी कन्या आणि शिवसेना वक्ता प्रियंका जोशी, निफाड शिवसेनेचे तालुका प्रमुख खंडू बोडके पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख विक्रम दादा रंगवे, युवासेना राज्य विस्तारक भूषण मुळाने, दिंडोरी लोकसभेचे जिल्हा प्रमुख नदीम सय्यद, नगरसेवक मुकुंद होळकर, रतन गाजरे, दत्तू भुसारे, सुभाष आवारे, आयुष निकम, साहेबराव कापसे, महेश आगळे, राजू खैरे, नितीन वाघ, सुनील कुंदे, योगेश कुंदे, गणेश कतवारे, रोहित कडाळे, रोशन पवार आणि निलेश कडाळे आदी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेऊन योग्य तो पाठिंबा देण्यासाठी या सर्वांनी एकत्र येऊन आंदोलनात्मक निषेध नोंदवला. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.